नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर मी सांगितलंच, आमच्या इथे सायबर मंडेची ऑनलाईन शॉपिंग भरभरून केलेली आहे माझ्या मोठ्या मुलाने आणि घरच्यांनीसुद्धा. तर आता रोज तुम्हाला अनबॉक्सिंगचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आणि काय काय वस्तू खरेदी केल्या आहेत घरच्यांनी ते सुद्धा बघायला मिळणार आहे. चला आपण आता हा बॉक्स ओपन करूया, यात काय आहे ते बघूया. तर तुम्ही आहात ना एक्साइटेड? मी तर खूप एक्साइटेड आहे या बॉक्सच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी. काय आहे दिसतंय काही? काही नाही दिसत आहे. आता हे काढल्यानंतर दिसेल. हे बघा काय आलंय. चला हे जरा बाजूला ठेवूया आणि याबद्दल आपण बघूया. हे आपण बघूया हे कशासाठी माहिती आहे का तुम्हाला? बहुतेकांना माहितीच असणार. आता दिसतंय आणि या ठिकाणी सुद्धा दाखवलेले आहे चित्र. तर हे आपले दात क्लीन करण्यासाठी फ्लॉस करायचं. जेव्हा आपण जेवतो ना, जेवण झाल्यानंतर फ्लॉस करायचं, म्हणजे त्यामुळे काय आपले दात किडत नाहीत. तर सकाळी एकदा आणि रात्री एकदा. ज्यांच्या दातामध्ये अन्न अटकून राहतं त्यांनी तर जेव्हा पण ते खाणार काही पण त्यांनी हे केलंच पाहिजे खाल्ल्यानंतर, म्हणजे त्यातले ते स्वच्छ होतात आणि आपल्या दाताला कीड लागत नाही. तर हे मागवलेत. तर याच्यात किती आहेत? 60 आहेत हो ना. तर मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते.
तर हे लगेच संपतात. तर आता हे किती जाणार <laughs> रोज जर वापरलं तर प्रत्येकाने. आता आम्ही तिघं आहोत घरात, मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर आणि मी. मी आता काढून दाखवते कसं आहे ते. हे बघा, हे असं आहे. यालाही या ठिकाणी बारीक तार किंवा बारीक दोरा असतो. हे बघा. आणि या ठिकाणी हे असं आहे चपटं, दिसलं? तर याने दातातली अटकलेली घाण काढायची, फ्लॉस करायचं रोज. ओके. आणि रोज 2 वेळेस ब्रशसुद्धा करायचं, <laughs> सकाळ आणि रात्री, हो ना, जेवणानंतर. तर मी आता हे काही यात घालत नाही. हे असं आहे. तर हे अमेझॉनवरूनच बाय केलेलं आहे आणि हे सुद्धा फ्लॉसच आहेत. तर आता हे पण काढून बघूया का आपण. काहीतरी बघूया. इतकं टाईट आहे हे पॅक. निघालं. तर यामध्ये 3 पॅक आलेले आहेत. मी आता एक काढून दाखवते. हां, ते काढल्या काढल्याच <laughs> स्मेल आला मिंटचा. तर हे मिंट फ्लेवरचे आहेत, त्याच्यात फ्लेवर पण येतात. याच्यात काही फ्लेवर नाही आहे, पण याच्यात फ्लेवर आहे. <laughs> वास येतोय. <laughs> जर मुलं ऐकत नसतील फ्लॉश करायला, तर असं फ्लेवरचं घ्यायचं विकत, म्हणजे ते करतात. <laughs> आता हे बघूया ओपन करून. तर हे आहे ना, तर हे पण फ्लॉस आहे, पण हे असं नाही आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी थ्रेड आहे, हे बघा, हा दोरा दिसला का तुम्हाला? हे बघा, हे बघा, हे असं आलेलं आहे. हा प्रकार मी पहिल्यांदाच बघितला. तर मला वाटलं पॅक असेल, पण हे बॉक्समधलाच अटॅच आहे. हे वेगळेच काहीतरी प्रकार आहे. हे बघा, ओपन थ्रेड आहे, दिसला तुम्हाला? असं आहे. आता त्याचा थ्रेड मी शोधणार कुठे, जो अटकलेला होता. असं आलेला आहे. हां, तर हे असं आहे, ओपनच आहे हे, आणि यातनं हे बाहेर काढलेलं आहे. आणि यात हे अटकून ठेवायचं. तुम्हाला मी जवळून दाखवते. ओके, हे असं. तर हे मला काही आवडलं नाही. तुमच्या मुलांनी हे बेसिंगच्या बाजूला ठेवलं आणि हे ओलं झालं बॉक्स, तर वेस्ट होणार हो ना, किंवा प्रवासात नेलं म्हणजे अजिबात सेफ नाही आहे. हे असं तुम्हाला दाखवलं ना, हे असं आहे, एम्प्टी दोऱ्याचं बंडल असं आहे.
तर मला नाही आवडलं हे, मी अजिबात रेकमेंड करणार नाही. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही असं काही घेऊ नका, असं घ्या. तर मी तुम्हाला आधीचं दाखवते. हे माझ्याकडे ऑलरेडी आहे जुनं, आम्ही वापरतो, तर मी हे वापरते. हे बघा, हे पॅक आहे. ही डब्बी आलेली अशी छोटीशी छोटीशी अशी डब्बी आहे, बॉक्स असं छोटासा, आणि छान आहे, कवर पण आहे त्याला. आणि म्हणजे असं मुलांनी जरी तुमच्या केलं फ्लॉस वगैरे, त्यांनी असं ठेवलं तरी ते भिजणार नाही. तर मुलांनी फ्लॉस वगैरे केलं आणि बेसिनच्या साईडला ठेवलं, ओल्या जागेवरती जरी ठेवलं तरी ते भिजून खराब होणार नाही. पण हे कागदाचं आहे ना, तर हे खराब होणार. तर मला नाही आवडलं हे, हा प्रकारच नाही, माहितीच नाही आम्हाला. म्हणजे तिथे काय नुसतं बॉक्स दाखवलेला त्यांनी, हां, डेंटल फ्लॉस असं. तर आपल्याला काय माहिती त्याच्या आतमध्ये सुद्धा असे बॉक्सेस येणार आहेत, हो ना. आणि दोऱ्याचं फक्त बंडल त्याच्यात टाकलं आणि असं आहे.
When I started Configuration, we
तर हे छान आहे आणि हे असे तुम्ही विकत घेऊ शकता.
so
याच्यात पण हे असे अटकवण्याची सोय आहे. मग हे बघा, काम झालं की हे अटकून ठेवायचं.
So sometimes there is new agents and all.
आता तुमचा हा एवढा पार्ट किंवा तुमचा जर एवढा पार्ट वापरून झालाय तर तेवढा तो कट करायचा आणि तो फेकून द्यायचा.
We make it 50%
ओके, तोच नाही वापरायचा.
0%
<laughs>
Then always it
तर हे तीन प्रकार तुम्हाला आता बघायला मिळालेत
Every
फ्लॉसचे. हे बघा, काही जण काय करतात, काडीने कोरत बसतात दात, हो ना, टूथपिकने पण कोरतात.
exactly that's the standard. That's the 500 pages server.
पण काय होतं, ती तुटू पण शकते टूथपिक, पण टूथपिक आतमध्ये नाही जात, दातांच्या दोन फटींच्या आतमध्ये जाऊन त्यात ते क्लीन करायचं असतं आपल्याला.
So I think cost. I don't know.
तर टूथपिक वापरतात काही जण दात कोरण्यासाठी, दातातली घाण काढण्यासाठी, पण ती दातांच्या आतमध्ये नाही जात.
Yeah.
तर आपल्याला क्लीन हे दातांचे फटी जे आहेत त्या क्लीन करायचे असतात, त्यातली घाण काढायची असते. तर हा दोरा आतमध्ये जातो, त्यामुळे फ्लॉस छान होतं. ओके, तर तुम्ही असं हे बाय करू शकता, पण असं नका घेऊ. आता हे मागवलं आहे तर आपल्याला हे वापरावं लागणार आहे. <laughs> तर आवडला का तुम्हाला हे floss?
There might be already
तर यातले कोणते फ्लॉस तुम्हाला आवडले, हे आवडले की दोऱ्याचे आवडले, थ्रेडचे,
third
नक्की सांगा. <laughs> आपण आता हे बाजूला ठेवूया.
चला आपण आता हे बॉक्स ओपन करूया. आता ह्या बॉक्समध्ये काय आहे आपण बघूया. चला अनबॉक्सिंग करूया. आता कुठून साईडनेच कापायचं ह्याला सुद्धा, तर कोणत्या तरी साईडने आपण कापूया. काय इथून कापूया का? हे बघा, ओके, काय आहे यात? अरे अच्छा, दोन दोन ऑर्डर केल्यात बहुतेक, एक मुलाला आणि एक आम्हाला का? हे बघा, तर तुम्हाला मी सांगितलंच ना, माझा मुलगा अपार्टमेंटमध्ये राहतो, पण तिथे सुद्धा डिशवॉशर आहेच, पण तो पण एक दोन प्लेट निघाले की नाही लावत, हातानेच धुतो. आपण आता बघूया ही कशी आहे ते. तर आधीची जी होती रॅक तिचा मी व्हिडिओ बनवला आहे, भांडे ड्राय करायची रॅक, तर तो तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही नक्की बघा. तर या ठिकाणी हे असं चित्र आहे, ही कशी बघूया. हे पाय आलेले आहेत या ठिकाणी, तुम्हाला आधी पार्ट दाखवते. हे बघा, हे चार पाय आलेले आहेत आणि हे ती आधीची <laughs> इन्स्टॉल करायला जरा अवघड होती. याच्यात काही नाही, ही साधीच रॅक, ती लेटेस्ट fashion ची होती, लेटेस्ट मॉडेल होतं ते आधीचं. तर ते तुम्ही नक्की जाऊन बघा व्हिडिओ.
चला आपण आता ही लावून घेऊया. तर या ठिकाणी आपण हे पाय लावून घेतलेत. ओके, आणि हे काही नाही, हे इथेच जाणार असे ड्रेनेज. ओके, आणि हे असं फिरतं सुद्धा सगळ्या बाजूने, दिसलं का? घड्याळाच्या काट्यासारखं हे असं फिरतं आणि मग हे असं पुढे ओढू शकता तुम्ही. असं पुढे ओढायचं म्हणजे यातलं पाणी यात शिरून ते बाहेर असं पडेल, वाहून जाईल. म्हणजे आपण आता ही रॅक यावरती ठेवूया. हे बघा, आणि हे या ठिकाणी. तर ही झाली अशी. आवडली का? तो खूपच छोटी आहे. जर तुम्ही भारतात असाल आणि ज्यांच्याकडे डिशवॉशर असेल त्यांच्यासाठी ही कामाची आहे, पण ज्यांच्याकडे डिशवॉशर नाही त्यांच्याही काही कामाची नाही. तुमची दोन भांडी सुद्धा यात बसणार नाहीत. जर मोठं म्हटलं तर एकच भांडं बसेल. हे बघा, आणि यात प्लेट अडकवण्याची सोय आहे. आणि हे मेटल आहे, ब्लॅक कलरची ही रॅक. आणि हा बेस जो आहे तो प्लास्टिकचा आहे, हे पण प्लॅस्टिकचं आहे. आणि हे चमचे वगैरे ठेवण्याचं हे पण प्लॅस्टिकचं आहे. तर ही अशी आहे, दिसली का? तर आता मी तुम्हाला अशी, हे बघा, तर आता मी ही एका हातामध्ये पण पकडून दाखवू शकते. हे बघा, छोटी आहे अगदी. तर मी टेप घेऊन येते आणि तुम्हाला सांगते किती लांबी त्याची. हे बघा, या ठिकाणी मी आता टेप आणलेला आहे, इथे लावूया. ओके, 16 इंचेस आहे. ओके, याची लांबी आणि रुंदी, रुंदी 12.5 आहे. हो, रुंदी 12.5 आहे. छोटंसं आहे, तर 1 फुटापेक्षा थोडीशी जास्त आहे आणि ही 1 फूट समजून चला. तर आवडली का तुम्हाला ही रॅक? कशी वाटली नक्की सांगा. आणि आता लावून दाखवू का तुम्हाला? तुम्हाला अंदाज येईल का? पण व्हिडिओ पण मोठा होतो मग. तर या रॅकला ग्लास आणि कप अडकवण्याची पण सोय नाही आहे. दिसते का तुम्हाला? नाही, कुठेच नाही. आणि या ठिकाणी मी भांडी आणलीत, आपण आता लावून बघूया किती बसतात. हो, 3, 4, 5. तर हे पॅन आहे, हे आपण बसवूया. हे बघा, इथे डिश ड्राईंग रॅक लिहिलं आहे ना, तर डिशसाठी उपयुक्त आहे ही. ओके. <laughs> आणि हे चमचे अडकवायचे, तर तुम्हाला फिरवून दाखवते. हे बघा, हे अशी दिसली का? हे बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही रॅक भांडे सुकवण्याची? ह्या डिश ज्या आहेत, पोहे खाण्याच्या डिश असतात ना, तेवढ्या आहेत ह्या. तर तुमची ताटं वगैरे बसवली तुम्ही तर हे ठेवायला जागाच नाही राहणार. तर ते सुद्धा दाखवते. हे बघा, मी आता ही मोठी प्लेट आणली आहे. आता ही जर आपण या ठिकाणी बसवली तर हे बघा, ते असं होतं, याला लागतं हे, हे असं हो ना, अडचण होते. काचेची मोठी प्लेट जेवणाची बसते, पण मोठं ताट नाही बसणार. आलं लक्षात? काय माहिती, ताटं बसवली तर हे नाही बसणार. आणि तर हे असं असतं, म्हणून मला ऑनलाईन शॉपिंग अजिबात आवडत नाही. मी दुकानात जाऊन बघून मग शॉपिंग करत असते. आणि आमचे घरचे जे आहेत ते ऑनलाईन मागवत असतात. <laughs> दुकानात आपल्याला व्हरायटी पण बघायला मिळतात, हो की नाही? दुकानामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ना साईज बघायला मिळत ना काहीच बघायला मिळत, आणि असं तिथे दिलेलं पण नसतं काही. तर मला आता प्लॅस्टिकचे पाहिजे होती, म्हणजे ते रस्ट पण होत नाही, गंजत नाही, काही नाही, काहीच नाही, आणि हलकी पण असते पकडायला पण. प्लॅस्टिकची माझी जी आधीची खूप वर्ष वापरली मी, तर त्यामुळे मला ना दुकानातली शॉपिंग आवडते. दुकानात जाऊन आपण वेगवेगळ्या व्हरायटीज बघू शकतो आणि मनपसंत मस्त खरेदी करू शकतो, हो की नाही? तर आता ही अशी आहे. तर आता मुलासाठी तर ठीक आहे ही, तसे पण इथे स्टीलच्या नाही मिळत, प्लास्टिकच्या वगैरे. ही सुद्धा आता ह्याच वेळेस मी असं बघितलं मेटलचं, नाहीतर पूर्वी अगदी फक्त प्लास्टिकच्या त्या यायच्या, तर फक्त प्लास्टिकच्या मिळत होत्या. आता ह्या अशा यायला लागल्यात. आणि हे पण टेक्नॉलॉजी नवीनच आहे पाण्याची, पण एकंदरीत खूप छोटी आहे.
आणि मी आधीची जी रॅक टाकली तिचं कॉमेंट्स मी आत्ताच बघितला सकाळी, तर कोणीतरी कॉमेंट्स टाकलेला आहे, तर यात तर काहीच भांडी बसणार नाही. तर त्यांना मला सांगायचं आहे, तर तुम्ही भारतात राहत असाल तर खरंच ती उपयोगाची नाही आहे. <laughs> म्हणजे तुम्ही जर कसं असतं ना, India मध्ये कामवाली येते एकदाच येते, तुम्ही सकाळचे आणि रात्रीचे जमा करून ठेवतात आणि मग ते खूप भांडी निघतात. 2 लेवल आहेत आधीच्या रॅकमध्ये, तर ती छान आहे म्हणजे आधीची, त्याच्यात भांडी बसू शकता. आता तुमची भांडी जर दोन्ही वेळची असतील तर ती नाही बसू शकत, पण एका वेळच्या जेवणाची भांडी नक्कीच त्या रॅकमध्ये बसू शकतील. ओके. <laughs> डिश ड्राईंग रॅक ज्यांच्याकडे डिशवॉशर आहे त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. थोडंसं काहीतरी असेल तर एखादी प्लेट वगैरे एखादं भांडं तर ते धुवून आपण यात ठेवू शकतो. कप, ग्लास, हो ना, तर हे तर त्याच्यासाठीच दिसतंय. प्लेट आणि तुमचे ग्लास वगैरे तुम्ही या ठिकाणी ठेवा, बस त्याच्यासाठीच उपयुक्त आहे. आणि America मध्ये सगळ्यांच्या घरी डिशवॉशर असतं. चहाचे, दुधाचे ग्लास, कप निघाले तर ते या ठिकाणी ठेवू शकता आणि एखादी 2 प्लेट निघाले तर तुम्ही वॉश करून ठेवू शकता. नाहीतर डिशवॉशर तर रोज वापरतोच आपण सकाळ संध्याकाळ. जर कामवाली आली नाही तुम्ही थोडीशी भांडी धुवून यात ठेवू शकता. अजिबात कामाची नाही असं आपण म्हणू शकत नाही. <laughs> हे बघा, तर कशी वाटली तुम्हाला ही रॅक आणि हे सुद्धा हे फ्लॉश दात स्वच्छ करण्यासाठी हा दोरा <laughs> कसं वाटलं, <laughs> फ्लॉश कसं वाटलं, दात स्वच्छ करण्यासाठी फ्लॉश कसं वाटते. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच America मधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि सध्या तर आता अनबॉक्सिंगचे व्हिडिओ चालू आहेत, ते तुम्ही बघत राहा आणि बॉक्समधून काय काय निघतंय बाहेर ते पण बघत राहा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.